आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू काश्मीरमध्ये काल दहशतवाद्यांसोबत झालेल्या चकमकीत एका सैन्य अधिकाऱ्यासह 4 सैनिकांना वीरमरण आलं. काल रात्री डोडा जिल्ह्यात दहशतवादी असल्याची माहिती मिळताच सुरक्षा दलानं ही विशेष मोहीम राबवली. या दरम्यान दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात एका अधिकाऱ्यासह 5 जण गंभीर जखमी झाली. या सर्वांना आज वीरमरण आल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल मनोज सिन्हा यांनी हुतात्मा सैनिकांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. गुन्ह्याचा तपास करताना साक्षीदारांची चौकशी करण्यासाठी पोलीस ठाण्यातील किंवा पोलीस विभागाच्या अखत्यारीतील जागा निवडू नये असं केंद्र सरकारनं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना सांगितलं आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाचे सचिव अजय भल्ला यांनी या संदर्भात सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांना पत्र लिहिलंय. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायद्याअंतर्गत सर्व पोलीस ठाण्यांनी साक्षीदाराची चौकशी ऑडिओ, व्हिडिओ, इलेक्ट्रॉनिक साधनांच्या माध्यमातून करण्यासाठी विशिष्ट जागा ठरवून घ्यावी असं सरकारनं सांगितलंय. मुंबई पुणे महामार्गावर काल रात्री एका बस अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून 8 जण गंभीर जखमी झाले. आषाढी एकादशीनिमित्त डोंबिवलीहून पंढरपूरला जाणारी बस ट्रॅक्टरला धडकून दरीत कोसळली. या बसमधून 54 प्रवासी प्रवास करत होते. या अपघातात ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू झाला. जखमींना पनवेलच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. प्रसिद्ध उद्योजक सुभाष दांडेकर यांचं काल मुंबईत निधन झालं. ते 86 वर्षांचे होते. चित्रकलेसाठीच्या साहित्य निर्मितीत अग्रेसर कंपनी कॅमलिन फाईल सायन्सेसचे ते संस्थापक आणि कोकुयो कॅमलिनचे मानद अध्यक्ष होते. दांडेकर यांच्या मृत्यूनं रंगांचा जादूगार हरपल्याची भावना व्यक्त होते आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी दांडेकर यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं असून आदरांजली वाहिली आहे. जन आक्रोशचे वरिष्ठ सदस्य आणि रस्ते सुरक्षा विषयाचे संशोधक डॉक्टर अशोक करंदीकर यांचं उद्या 4 वाजता संवाद सत्र आयोजित करण्यात आलं आहे. Children traffic park, Bhagwagar layout, Dharampeth इथं होणाऱ्या या संवाद सत्रात डॉक्टर करंदीकर वाहनांची पार्किंग समस्या या विषयावर संवाद साधणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.